नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण सांगवीकर, ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे कार्यरत आहे. दात किडण्याचे मुख्य प्रमुख कारणे आणि त्याच्यावरचे उपाय याच्याबद्दल मी थोडं संबोधन करणार आहे. दात जनरली आपण त्याची योग्य निगा घेणं गरजेचं आहे. सकाळ संध्याकाळ दोन वेळेला ब्रश करणं गरजेचं आहे. जेवढं आपण उठल्यानंतर सकाळी ब्रश करतो, रात्री झोपण्यापूर्वी पण ब्रश करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण जे खाल्लेले अन्नकण दातांवरती चिटकून राहतात, त्याचं विघटन होऊन मग ॲसिड निर्माण होऊन दातांना कीड लागू शकते आणि ती कीड वाढत जाते. हे महत्त्वाचं मुख्य कारण आहे रात्री ब्रश न करणे. त्यानंतर काहीही अन्न खाल्ल्यानंतर खळखळून चूळ भरणे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जसं आपण दात साफ करतो, दात ब्रश करतो, तसं खळखळून चूळ भरणं आणि त्यानंतर जीभ पण टंग क्लीनरनं स्वच्छ करणं अगदी तेवढंच गरजेचं आहे. खाताना जे आपण अन्नपदार्थ खातो त्याच्यामध्ये गाजर, काकडी, मुळा, टोमॅटो असे जे अन्नपदार्थ फायबरयुक्त आहेत, त्यामुळे दात नैसर्गिक पद्धतीनं स्वच्छ होतात, नॅचरली क्लीन होतात. ते पण अन्नघटक आपल्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. तसंच वारंवार दंतवैद्यांना दाखवणं पण आवश्यक आहे. थोड्या प्रमाणात लागलेली कीड ते आपल्याला थांबवता येते, चांदी सिमेंट वगैरे भरून नीट करता येतात. कीड वाढली तर मग त्याच्यावरती उपचार करून कॅप वगैरे करावे लागते.